झाली माझी पार्टी.
आणि आपल्यासाठी आज जरा स्पेशल मेनू पण आहे. हे बघा त्यांचे चिल्लर कसे वाट बघतात कधी आमचा नंबर येणार. स्पेशल आम्ही मुंबईवरनं म्हणजे ठाण्यावरनं पुण्याला आलो इकडे आणि खूप शोधला आम्ही या तळेगावमध्ये, पण शेवटी आणि मस्त लाईट मारले बघा रिक्षावाल्यांनी. आता एकदम क्लिअर दिसत असो आपण. आणि आज शनिवार आहे, तर आम्ही शनिवारचं थांबलो इथे. जसं आपल्याला भूक लागली तसे गाडीला. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पुन्हा एकदा आम्ही निघालो भटकंतीला. म्हणजे एकदम अचानक भयानक आमचा असा प्लॅन ठरला आहे. म्हणजे आमचा दुपारी 3 वाजेपर्यंत काही फिक्स नव्हतं आणि अचानक आमचा प्लॅन ठरला आहे. आणि काहीतरी खास कारण आहे आमचं आज बाहेर जाण्याचं. म्हणजे तुम्हाला टायटलवरनं कळालं असेल की आम्ही कुठे चाललो. आम्ही चाललो आहे देहूला, पण काहीतरी स्पेशल ओकेशन आहे, स्पेशल कारण आहे आणि त्यासाठीच आम्ही निघालो देहूला. आम्ही म्हणजे आमच्याबरोबर बघा जय आहे, जयची फॅमिली आहे आणि माझी फॅमिली तर आहे. हो फॅमिली हाय, फॅमिली आहे ना, हां अक्षता आहे. आणि ते दोन बघा इथे बसले, दिसतात का? लपले लपले.
नाही, फॅमिली अशी सोडणार नाही रे.
आर्या आणि अस्मी मागे बसलेत आणि ठसाळे भाऊ कुठेतरी गेलेत, तर बघूया ते येतच आहेत. तर असे आम्ही सगळे निघालो आहोत देहूला आणि ओकेशन काय ते तुम्हाला तिकडे गेल्यावर कळेलच. तर आता मस्तपैकी संध्याकाळचे नजारे बघत बघत आम्ही जाणार आहोत देहूला. आणि जाताना मध्ये मध्ये कुठे थांबू काय ते आम्हाला तुम्हाला कळेलच या व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळचे किती वाजले? 5:30 किती वाजले का? संध्याकाळचे 5:30 वाजले आणि आता आम्ही निघालो आहे. ट्रॅफिक लागण्याचे किती चान्सेस आहेत माहीत नाही. शनिवार आहे आणि आज आपला देहूला स्टे पण असणार आहे, म्हणजे आम्ही स्टेसाठीच निघालो तिथे. तर चला आता आपला प्रवास सुरू करूया कळवा ठाणे ते देहूपर्यंतचा. तर आता आपला हा पहिला स्टॉप आहे, म्हणजे आपण घरातनं निघाल्यापासून. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळे निघालो देहूला. जसं आपल्याला भूक लागली तसे गाडीला पण जरा डिझेलची भूक लागली होती, म्हणजे डिझेल संपलं होतं, तर डिझेल वगैरे भरून घेतलं आहे आणि आम्ही निघालो आहे आता देहूला जायला. आणि हा आमचा पहिला स्टॉप, म्हणजे पुढे होतील स्टॉप सांगता येत नाही, पण शक्यतो कमी स्टॉप होणार त्यावेळेला. म्हणजे लास्ट टाईमचा आपला व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर आपले बरेच स्टॉप झाले होते आणि आम्हाला 5 तास लागले होते म्हणजे देहूला पोचायला. पण आता आम्हाला तेवढा वेळ नाही घ्यायचा आहे, कारण आम्हाला तिकडे एक ओकेशन आहे, तिथे पण वेळेत पोचायचं आहे. काय तर ते तुम्हाला कळेलच, म्हणजे या व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघाच तुम्ही, तो कळेलच तुम्हाला काय ओकेशन आहे ते. तर डिझेल तर भरून झालं आहे आणि आता हवा भरायची आहे. तर हवा भरायच्या लाईनमध्ये आम्ही उभे आहोत आणि सगळे आतमध्ये बसलेत निवांत, सगळेच निवांत बसले. आणि इकडे आपला न्यू ब्लॉगर रेडी होतोय जय, सुरुवात केली ब्लॉगिंग करायला, <laughs> प्रयत्न चालू आहे. ते बघा, ते बघा, न्यू ब्लॉगर रेडी होतोय आपला. तर ठीक आहे, चला आता हवा भरूया आणि पटपट निघूया.
आणि असं मी म्हणालो की आमचे जास्त स्टॉप होणार नाहीत, पण बघता बघता आमचा दुसरा लगेच स्टॉप झाला आहे पनवेलला. आणि फॅमिली म्हटलं की स्टॉप होतात. आणि आज शनिवार आहे, तर आम्ही शनिवारचं थांबलो इथे. हे बघा इकडे श्री पंचमुखी हनुमान मंदिर पनवेलच्या इथे. आणि आता सगळे इकडे दर्शनाला चालले आतमध्ये. आणि एकदम प्रसिद्ध हे हनुमान मंदिर आहे पनवेलचं. आणि छान असं आमचं दर्शन झालं आहे. दर्शन करून आम्ही आता निघालो आहे देवच्या दिशेने. आणि आम्ही सांगतो की जास्त स्टॉप नाही होणार, पण माहीत नाही अजून किती स्टॉप होणार ते. तर आम्ही खूप वेळा इथून जातो पुण्याला जाताना, मी प्रत्येक वेळेला इकडे बघत असतो मंदिर, पण आम्ही कधी मंदिरात नाही गेलेलो. तर आज फर्स्ट टाईम आम्ही मंदिरात गेलो आणि छान दर्शन झालं लगेच. आणि शनिवार पण होता, चांगला वार पण होता आणि दर्शन पण छान झालं आहे. आणि दर्शन घेऊन आता प्रसाद वगैरे घेऊन, प्रसाद घेतला ना, प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही निघालो. आणि आता आम्ही सगळे पुन्हा एक स्टॉप घेतला आहे. आणि हा स्टॉप आहे आपला थोडासा रेस्ट. म्हणजे आम्ही पनवेलवरून निघाल्यापासून मध्ये कुठेच थांबलो नाही. आता डायरेक्ट खोपोलीला पोचलो आम्ही. खोपोलीला पोचून थोडा चाय पाण्याचा रेस्ट घेतला आम्ही. हे आमचं फेवरेट ग्रीन पार्क हॉटेल. मी आणि अक्षता आम्ही जेव्हा पण ट्रॅव्हल करतो ना मुंबई, पुणे, देहूला वगैरे, तेव्हा आम्ही नेहमी इथे थांबून चाय पाणी नाश्ता करत असतो. तर आता जरा चाय वगैरे पिऊया, बघूया कोण नाश्ता वगैरे करताय का. 8 वाजलेत आणि 8 वाजलेत आणि मस्त लाईट मारले बघा रिक्षावाल्याने. आता एकदम क्लिअर दिसत असतो आपण. ही बघा भूत भूत, हॉरर हॉरर भूत, घाबरू नका हिला बघून. ही आपली आर्याच आहे आणि शयनच्या विथ हॉरर भूत झालेली आहे. तर ठीक आहे, चला आता जरा चाय पाणी करूया थोडंसं. काय नाश्ता वगैरे करायचं आहे का? नाही का? प्लॅन सांगायचा नाही, प्लॅन सांगायचा नाही, सस्पेन्स आहे, सस्पेन्स आहे, सस्पेन्स. प्लॅन आम्ही काय सांगितलं नाही, कुठला असता प्लॅन पण अजून काही बोललो नाही. तर चला चाय पाणी करूया जरा. आणि इकडे आम्ही आपले गरीब माणसं चाय प्यायलो आणि श्रीमंत माणसं बघा फॅन्टा पित आहेत बघा, आणि आम्हाला चिडवत आहेत फॅन्टा.
चला, झालं का चाय पाणी, निघायचा? तर एवढ्या दिवसातला आम्ही सगळ्यात छोटा टी ब्रेक घेतला आहे, म्हणजे हार्डली 5 मिनिटात आमचं चाय पाणी सगळं झालेलं आहे, कारण आम्हाला पुढे लवकरात लवकर पोचायचं आहे. तर चला आता पटकन आपला एकदम फास्ट फास्टवाला ब्रेक संपलेला आहे इकडचा, कारण आता आम्हाला पटापट पोचायचं, कारण बऱ्याच लेट झाला आहे आम्हाला जाता आता. तर चला सगळे आता गाडीत बसतायत आणि मला वाटतं आम्ही 9:15 ते 9:30 पर्यंत पोहोचू अशी अपेक्षा आहे, पण अजून एखादा ब्रेक नाही झाला तर let see. चला, आणि आता आपण पोहोचलोय लोणावळ्यामध्ये. आणि लोणावळ्याच्या इथे बघा, म्हणजे खंडाळ्यामध्ये आहोत आपण, लोणावळ्यामध्ये पण नाही आहोत, पण धुकं बघा किती जबरदस्त धुकं आहे. रात्रीची वेळ आहे, रात्रीचे 8:30 वाजले आणि सॉलिड असं धुकं पसरलंय सगळीकडे. हे बघा एकदम भारी दिसतंय. आता अंधार आहे, तुम्हाला कितपत दिसतंय माहित नाही, पण हे बघा पूर्ण धुक्यात आहे. मगनलाल चिक्की पण धुक्यात गेली आहे पूर्ण. हे बघा फॉग, फॉगच फॉग, बापरे
इकडे तर पॉइंट आहे, आपण फोटो काढलेले खाली उतरून.
काहीच दिसत नाही. बऱ्याच प्रयत्नानंतर आम्हाला एक केक शॉप सापडलाय. त्या केकवरनं तुम्ही अंदाज लावा की काय आहे तो आपला प्लॅन, मी तुम्हाला सांगणार नाही, पण केक घेतला एवढा नक्की. आणि खूप शोधला आम्ही या तळेगावमध्ये, पण शेवटी एक केक शॉप सापडलं. आणि खूप लेटपर्यंत, म्हणजे खूप लवकर दुकानं इथली बंद होतात, आपल्या मुंबईसारखी 12 आणि 12:30 नसतात. तरी ह्या ताई भेटल्या आणि यांनी आपल्याला छानपैकी एक केक दिलेला आहे.
दुकान बंद करता करता.
हा, छानपैकी दुकान बंद करता करता एक केक दिलेला आहे. मग त्यांना थांबून आम्ही केक घेतलेला आहे आणि टेस्ट तर कळलंच आता, आता लगेचच खाणार आहोत आम्ही एक अर्धा तासामध्ये, तर टेस्ट पण कळेल. केक दुकानाचं नाव काय?
Cake and celebration.
हा, केक अँड सेलिब्रेशन तळेगाव. तळेगावमधनं आम्ही केक घेतलाय. तर चला ह्यांचं टेस्ट तुम्हाला कळेलच आपल्या व्हिडिओमध्ये पुढे. आणि हे बघा इथे ठसायांचं काय चाललंय. हा बघा, आम्ही बोललो ना तुम्हाला इथे लवकर शॉप बंद होतं आणि आपल्याकडे ज्या ताईने थांबवलं होतं बघा, यांनी शॉप बंद करून निघाले आणि आपले सायकलिंगचा आनंद घेतात इथे. हे बघा, चला चला त्यांना पण शॉप बंद करायचंय. चला सायकल लावली पार्किंगला आणि चला आम्ही निघालो. आणि जरा आता इथे आपल्या भाच्यांना थोडंसं खाऊ, पण आपण इथे फरसाण वगैरे घेतो आणि इथे छान फरसाण मिळतं आहे. यांच्याकडे सगळ्या प्रकारचे फरसाण आहेत, साई गणेश, महालक्ष्मी. आणि बघा पूर्ण फरसाण होलसेलवाला आहे, फरसाण मार्ट आहे.
दोन्ही मिक्स पाहिजे.
आणि आपले ठसाळे भाऊ तर मुंबईला न्यायला पण घेतात. चला आता आपला खाऊ पण घेऊन झालाय. लवकर घरी पोचूया, खूप उशीर होतोय आपल्याला. ऑन the way बराच लेट झाला आपल्याला. आणि हे बघा आता आम्ही ऑलमोस्ट 10:30 वाजता पोचलोय दाजींकडे. आणि स्पेशल लोकेशन तुम्हाला बोललो ना तर दाजींच्या लग्नाचा आहे वाढदिवस आज. दाजींच्या म्हणजे माझ्या बहिणीच्या पण, ती तिकडे लांब उभी आहे पण इथे आहे ती. आणि केक तुम्ही घेतलेला बघितलाच. आणि आज त्यांच्या लग्नाची Anniversary आणि त्यासाठी स्पेशल आम्ही मुंबईवरनं म्हणजे ठाण्यावरनं पुण्याला आलो इकडे आणि तेच सेलिब्रेशन करण्यासाठी.
16 वर्ष
हा यांची सोना म्हणजे 16वी नाही यांची, पण 16वी Anniversary यांची. तर तो ते ओकेशनसाठी आम्ही सगळे आलो होते बघा इकडे सर्वजण. आता केक कापायचा प्रोग्राम आहे आणि आम्हाला बराच लेट झाला ॲक्च्युली, 10:30 वाजले आणि झोपायला आला होता श्रेयस वगैरे. हा श्रेयस उठा. आणि आपल्या उत्सव मूर्ती बसलेत हे बघा. आणि केक कापायचा आता प्रोग्राम आहे.
Happy anniversary to you. Happy anniversary to you.
Happy लग्न डे.
रेखा आणि दाजी.
वरडू का जोरात?
आणि छानपैकी असा केक कापून झालाय. केक कटिंगचा प्रोग्राम झालाय.
काकी बघा.
आता त्यांचं तेवढंच काम असतं केक कटिंगचं, बाकी खाण्याचं काम आपलं असतं.
भाऊजी, तुम्ही पण भरवा. त्यांना पण भरू दे ना.
आणि दाजी लाजतायत की घाबरतायत?
असं साईड नाही करा, समोर नाही करणार.
बघा इकडे मोबाईल मध्ये चांगले दिसते.
थांबा. Happy anniversary.
हा.
इकडून
परत येतो इकडे. Happy anniversary.
Thank you.
थांबा थांबा.
काय ते?
आला आला आला.
ह्याचा राहिलेला. अरे काढ एक फोटो काढ, म्हणजे तिकडे बघतच नव्हतो. अरे दमले, लवकर काढा फोटो.
ह्याच्यात नको काढू.
दमले.
करून दमले. काढला काढला.
या म्हणजे आता खा.
तुम्ही या आता इथं.
दाजी घ्या.
बस बस.
खावा खावा.
म्हणजे यांना दोघांनाच द्या खायला सर्व.
हा, तुम्हाला पैसे पाहिजे का नको आम्ही?
अरे हे बघा, हे दोघेच केक खातायत एकदम सगळ्यांकडनं. आणि हे बघा त्यांचे चिल्लर कसे वाट बघतात कधी आमचा नंबर येणार आहे केक खायला. हा?
इकडे नोट इकडे आहे.
हा आहे ना, हा बघा.
खा आता. मी एकदम छोटासा घेतलाय. तू ये सौरभ.
फोटो काढ.
उभा राहा का?
तुला उभाच राहावं.
हो. सौरभ.
फोटो घे.
बघा.
एकदम परफेक्ट.
आणि आता केक कटिंग वगैरे झालाय, तुम्ही बघितलं. आता सर्वांना भुका लागल्यात. हा श्रेयस, भुका लागल्यात, भुका लागल्यात.
तुला एक
आणि आपल्यासाठी आज जरा स्पेशल मेनू पण आहे, काय तुम्हाला ताटात आल्यावर कळेलच.
हो.
आणि आता आम्ही मस्त आता जेवणावरती ताव मारणार आहोत.
मी तर झोपणार आहे.
लगेच. तर सकाळी किती एक पेपर आहे म्हणून याला घाई झाली आहे झोपायची. आणि
9ला. 9 ते 10.
आता केक कटिंग वगैरे झालंय. आता मस्तपैकी स्पेशल काय मेनू आहे,
हवा येते ना.
मिसळ पाव.
बेकाने काहीतरी स्पेशल बनवलं आहे, त्याच्यावरती आपण ताव मारूया.
मच्छर येते तिथे म्हणून ते बंद केलं.
हा.
आणि हा बघा आजचा आपला जेवणाचा स्पेशल मेनू, अशी झणझणीत तरीवाली मिसळ, म्हणजे ही उसळ आहे.
GOAN.
आणि कुठली आहे का, मटकीची आहे की
GOAN.
नको.
GOA गाव.
आणि ही बघा ही अशी मटकीची स्पेशल मस्त झणझणीत अशी तरीवाली मिसळ, कारण तरी बघूनच ती झणझणीत असणार.
Hashtag.
आणि फरसाण आहे, जिलेबी आहे, पाव आहे आणि पाव खाणारे मेंबर पण आहेत. हे बघा सगळे बसलेत.
ॲस्थेटिक.
तर आता या आपल्या मिसळवर आपल्याला ताव मारायचा आहे आणि मिसळ डिशमध्ये यायला सुरुवात झाली. आपण पण जेवायला बसूया.
हाय हाय.
हे बघा, हे मस्तपैकी आपली मिसळ, सोबत फरसाण तर असाच पाहिजे मिसळला,
ताई, ती लिंबूची वाटी द्या इकडे.
जिलबी पण आहे.
पाव आहे आणि स्पेशल जिलबी. ही बघा स्पेशल जिलबी, जिलेबी, कांदा, लिंबू आणि मस्तपैकी आपला हा बेत.
अयो बाबू.
भात वगैरे काय नाही घेतला का ग?
आणि अशा प्रकारे आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. रात्रीचे 11, 11:15 वाजले, पण यांची Anniversary संपायच्या आधीच, सॉरी Anniversary संपायच्या आधीच आम्ही जेवायला बसलोय. आणि केक वगैरे पण कटिंग करून झालाय. आणि ह्यांना एवढा भुका लागला बघा, यांची डिश सगळ्या खाली पण झाल्या, आमची वाट पण नाही बघितली, एवढे सगळे भुकेलेले होते.
हा, हे घ्या बाळा. फरसाणा घ्या. तिकडे दे त्यांना पण वाढा.
हा? आणि एकाचं तर जेवण पण झालं, ती बघा ते आर्याचं जेवण पण झालंय पूर्ण.
तुला काय पाहिजे? पाणी पाहिजे आर्या?
आणि आता सगळी आमची कॅम्प जेवायला बसली आहे.
एक ग्लास घे तो, तिथं जारला पाणी आहे, घे तुला.
आणि मिसळ कशी झाली, टेस्ट केली का?
आई, पाव घ्या.
ए लक्ष्मी,
मस्त मस्त.
अप्रतिम.
अप्रतिम.
हा, हिने सांगितलं अप्रतिम मिसळ झालेली आहे.
अप्रतिम. तिकड झाले, लिंबू घ्या ना.
थांबा,
तिकडं द्या दादाला दे.
तुला घे मम्मी एक ग्लास.
नाही तिखट.
मिसळ एकदम झणझणीत आहे, झणझणीत अशी जशी पाहिजे तशी झणझणीत मिसळ. चला आता आम्ही जरा जेवून घेतो आणि मिसळ संपवतो.
झाली माझी वाटी.
आणि हे बघा एकदम जोरदार भांडणं चालू आहे तिकडे, पण भांडणं
मला माहिती नाही देणार. ननंद ननंद भाऊजाईचं.
ननंद भाऊजाईचे भांडणं, आणि एक भाऊजाई तर पहिलीच लांब उभी राहिली.
ननंद भाऊजाई हा. मला माहिती तू देणारच नाही करायला, त्यामुळे मी जातेच नाही.
आणि भांडणं कशावरनं चालले तर भांडी तू घासणार की मी घासणार, हे बघा.
लगेच घासते, लगेच.
हा हा, भांड्यावर भांडी घासण्यावरनं भांडणं सुरू आहेत, तू की मी.
भांड्यावर भांडी.
त्यांना म्हटलं इकडे काय लागेल ते द्या.
नाही देत ते करायला काय.
चला चला, यांची अशीच भांडणं चालू द्या. अशा प्रकारे आता आमचं जेवण खाऊन झालंय, सगळे मस्तपैकी मिसळ खाऊन एकदम खुश झाले आणि छान अशी मिसळ बनली होती.
एकदम पोट फुल टाईट.
तर आता सगळ्यांना छानपैकी झोप आलेली आहे, कारण आता ऑलमोस्ट 11:45 झालेत.
हा, थोडं पटकन चालतं मसाला जास्त.
आणि आता ह्यांची एनर्जी जरा मला वाटतं आता वाढली आहे वाटतं मिसळ खाऊन, तर सगळे मोबाईलमध्ये बिझी झालेत.
जाऊन द्या.
हा, एनर्जी आले. तर ठीक आहे मित्रांनो, आपला हा ठाणे ते देहू म्हणजे जास्त काय शूट नाही करता काल आपण शूट नाही करता आला, कारण आपण अंधाराच्या वेळेलाच आलो, म्हणजे संध्याकाळी 7 नंतर काय दिसत नव्हतं आणि पाऊस पण चालू होता. पण ज्या स्पेशल ज्यासाठी आलो होतो यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी, ते तुम्ही बघितलंच असेल. आणि 16वी ॲनिव्हर्सरी यांची मस्तपैकी आपण केक वगैरे कापून मिसळ खाऊन साजरी केली. तर हा आपला व्हिडिओ जर
हार्दिक शुभेच्छा.
तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय bye.
Bye bye.